आदिवासी सामाजिक चळवळीतील संघटनांना विचारात आणि गृहीत न धरता राजकीय पक्षाचे बिगर आदिवासी नेते लोकसभा आणि विधानसभेसाठी परस्पर उमेदवार लढवत आहेत. या विरोधात जिल्ह्यातील सर्व आदिवासी संघटना एकत्र आल्या असून आदिवासी चळवळीत संघटनांनी निश्चित केलेला आणि आदिवासी चळवळ विचारधारेत असलेल्या उमेदवारास पाठिंबा देऊन निवडून आणण्याचा ठराव वणी या ठिकाणी झालेल्या आदिवासी संघटनांच्या बैठकीत घेण्यात आला आहे.
वणी येथील राजबन हॉल या ठिकाणी अखिल भारतीय हिंदू महादेव कोळी संघटना, आदिवासी बचाव अभियान, कोकणा कोकणी महासंघ, भिल्ल समाज संघटना आदी आदिवासी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीत मागील 20 ते 25 वर्षातील Nashik जिल्ह्यातील लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघातील आदिवासी राखीव मतदारसंघातील लोकप्रतिनिधींच्या कामांचा आढावा घेण्यात आला. आदिवासी राखीव मतदारसंघात वर्षानुवर्ष आदिवासी विरहित राजकीय नेत्यांनी परस्पर आदिवासी उमेदवार ठरवून आदिवासी संघटनांना विश्वासात न घेता उमेदवार दिला आहे. त्याच संघटनांनी विश्वासाने पाठिंबा देऊन निवडून आणले. मात्र लोकप्रतिनिधींकडून आदिवासी बांधवांचे शिक्षण, आरोग्य, नागरी, वीज, पाणी, रस्ते, जमीन आदी विषयक प्रश्न स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्ष साजरे करून देखील कायम आहे. यापुढे आदिवासी संघटना समाजाचे काही स्थान आणि ताकद दर्शवण्यासाठी स्वतःचा विचार आणि मत असलेल्या उमेदवारास सर्व आदिवासी संघटना एकमताने पाठिंबा देऊन निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याची चर्चा या बैठकीत घेण्यात आली. यावेळी राजस्थान विधानसभा निवडणुकीत यशस्वी कामगिरी बजावलेल्या भारत आदिवासी पार्टी पक्षाच्या वतीने दिंडोरी लोकसभेसाठी उमेदवार उभा करून निवडून आणण्याचा निर्धार या बैठकीत सर्वानुमते करण्यात आला. बैठकीत हिंदू महादेव कोळी संघटनेचे अध्यक्ष कैलास शार्दूल, आदिवासी बचाव अभियानाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक अशोक बागुल, जिल्हाध्यक्ष राम चौरे, सुदाम भोये, शिवाजीराव बर्डे, के के गांगुर्डे यांनी संघटनेची भूमिका मांडली. रामदास पवार, अशोक देशमुख, रवी बहिरम, हिरामन जाधव, अमोल गावित, ॲडव्होकेट अविनाश जोंधळे, शशिकांत मोरे आदींसह कोकणा कोकणी महासंघ, भिल्ल समाज संघटना, आदिवासी बचाव अभियान, हिंदू महादेव कोळी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भात या ठिकाणी सर्व आदिवासी संघटना जिल्ह्यातील सर्व आदिवासी संघटना यांची एकत्रित या ठिकाणी मिटिंग घेण्यात आली. कारण असं आहे की सध्या मोठ्या प्रमाणात लोकसभेचं वातावरण सुरू आहे आणि हे सुरू असताना Nashik जिल्ह्यामध्ये कोळी महादेव संघटना असतील, कोकणा समाजाच्या संघटना आणि भिल्ल समाजाच्या संघटना, प्रामुख्याने या तीन कम्युनिटीज या मतदारसंघामध्ये आहेत. मात्र या पूर्ण मतदारसंघ हा आदिवासीसाठी राखीव असताना, आदिवासी बहुल असताना आदिवासी संघटनांना कोणत्या प्रकारचा या ठिकाणी आदिवासी संघटनांचा विचार केला जात नाही, त्यांना गृहीत धरलं जात आहे. वर्षानुवर्षे अशाच प्रकारची परिस्थिती आहे आणि म्हणून आज ही मीटिंग घेण्याचा उद्देश असा आहे की आदिवासी संघटना ज्या आहेत, ज्या गेल्या 15-20 वर्षापासून इथे काम करत आहेत, मात्र त्यांना या प्रक्रियेत कोणत्याही प्रकारचं सामावून घेतलं जात नाही किंवा त्यांच्याशी कोणता विचार विमर्श न करता आदिवासीतर लोक या ठिकाणी इथला लोकप्रतिनिधी ठरवत असतात आणि हे वर्षानुवर्ष सुरू आहे. आम्ही असा विचार करतोय की हे किती दिवस असं चालायचं. स्वातंत्र्याच्या 75 वर्षात असतानाही स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष या ठिकाणी झाला आहे आणि या परिस्थितीतही आजही आम्हाला फक्त गृहीत धरलं जात आहे, आमचे विचार या ठिकाणी घेतले जात नाही. आम्ही असा विषय या ठिकाणी घेतोय की आमचा आदिवासी संघटना ज्या आहेत या आदिवासी संघटनेनं कुठेतरी विचारात घेतलं पाहिजे, त्यांच्याशी विचारविनिमय करून या ठिकाणचा उमेदवार ठरवला पाहिजे. अपेक्षा अशी आहे की आम्ही असा उमेदवार या ठिकाणी लोकसभेसाठी देऊ इच्छितो की जो या आदिवासींच्या समस्या त्या ठिकाणी मांडल्या पाहिजे. गेल्या अनेक पंचवार्षिक योजनेमध्ये आम्ही पाहतोय की आदिवासींच्या कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी विचार तर केला जात नाही, पण आदिवासी लोकप्रतिनिधी असूनही आदिवासींच्या अनेक समस्या जैसे ते आहेत, आरोग्याच्या असतील, शैक्षणिक असतील, या ठिकाणचे जमिनीचे प्रश्न आहेत, असे विविध प्रश्न जसेच्या तसे आहेत.
प्रतिनिधी Digambar Patole, NTV news Marathi, Wani, Nashik.